माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गुरसाळे तालुका पंढरपूर येथे अवैध वाळू उपस्यावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांनी तलवारी, कोयते घेऊन दगडफेक केल्याची घटना रविवारी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान घडली. गुरसाळे तालुका पंढरपूर येथील भीमा नदीच्या पात्रामध्ये अवैध वाळू उपसा होत असल्याची माहिती प्रांत अधिकारी सचिन इतापे, तहसीलदार सचिन लंगोटे यांना मिळाली. त्यांनी तत्काळ खर्डीचे मंडल अधिकारी दिलीप सरवदे, बोहाळी तलाठी विष्णू व्यवहारे, सोनके तलाठी अमर पाटील, तावशीचे कोतवाल सुधाकर हिल्लाळ, खर्डीचे कोतवाल सुधाकर चंदनशिवे हे महसूल पथक गुरसाळे तालुका पंढरपूर येथे कारवाईसाठी पाठवले. हे पथक रविवारी पाच वाजता नदीपात्रात पोहोचले. यावेळी चार टिप्पर, एक जेसीबी व दोन ट्रॅक्टर होते. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या वाळू माफियांना त्यांनी कर्मचाऱ्यांना मदत करतो असे सांगून तेथून ते गेले आणि काही वेळाने तीस चाळीस लोकांसह हत्यारे घेऊन आले. त्याचबरोबर महसूलच्या पथकावर दगडफेक सुरू केली व तीन टिप्पर, एक जेसीबी व दोन ट्रॅक्टर घेऊन पळून गेले. एक वाहून चालू झाले नाही, वाळू चोरून तेथून गेले. यानंतर पथकाने एक टिप्पर जप्त केला असून याबाबत तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.